अवचितवाडी.
कुणाला शोधताय?
रुपये कुठे गेले? तुलाच.
हम्म, आला वाटतं. कुठे गेलता?
गेलतो गावात. कुठं गेलतो म्हणजे?
ते जरा पैसे द्या ना मला, उधारी द्यायचे शांबा भाऊजीचे.
दर बर देऊन येते श्यामेचे पैसे. मग तर तुला आहे ना,
अयो, आज कुठं दिवस मावळला का उगवला?
आले ना एखाद्याचे पैसे लगेच आहे ना देऊन टाकायचे.
हा बरं, मी देऊन येते.
पण किती द्यायचे त्याला?
दोन हजार रुपये.
दोन
अहो दोन असत्यांना. हा दोनच आहेत. अहो हे दीड आहेत.
ज्यादा.
हा हा हाय दोन. बरं थांबा, मी जाऊन येते, लगेच येते जाऊ ना.
हा देऊन ये टपक्यास.
हा जाऊ जगा, घरात जेवाय बनवले, जेवा जरा.
हा.
ए रुपा, इकडे ना.
काय झालं?
अगं बस तर खरी. काय ग, कुठं चालली होती?
अहो ते शामभाऊजीची उधारी द्यायची होती, त्याच्यामुळे चालले होते.
हा का?
हा चला जाऊ दे, मला उशीर.
हे बघ, ऐक ना, हे माझे पण दीड हजार रुपये देऊन टाक, त्यांची उधारी मिटून जाईल.
हा
आता माझ्याकडे पण पैसे नव्हते बरं का, पण मग काय राहिलं का मागं राहूनच जातं, तेवढं दिले तरी जाईल.
अयो मी देऊ होय, पण दीड हजार हायत का?
हा
हायत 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 हायत.
बघ ना, मोजून घे ना, कमी पैसे कस काय राहतील ते.
हा तसा आहे विश्वास तुमच्या.
हा हा जाय.
बरं जाऊ का मला?
बस खरे, अजून काय द्यायचं तुला?
अयो पैसे पडले काय? अरे देवा, आता मी ह्यांना कुठनं पैसे देऊ? पैसे तर कुठं पडले दिसू नाही पण.
द्यायचं बिस्किट वगैरे?
आता काय करू?
क्रीमचे दे.
साडेतीन हजार सुगंधताईने पण पैसे दिले होते. रुपये शोध असेल इथंच नाही पण पैसे.
दोन देऊ?
आता काय करू? जाते आता त्याच्या पर्यंत.
हो काय झालं हो रुपावहिनी, काय झालं?
हा
काय द्यायचं होतं का?
नाही नाही, आले मी परत.
हो का हो?
येते मी थोड्या वेळानं. कुठे शोध पैसे, कुठे शोध?
काय झालं बरं रुपावहिनीला? आले आणि परत चालले.
सुगंधाताई, ओ सुगंधाताई, बाहेर या ना.
काय ग रुपा, काय झालं ग बाई तुला? चेहरा का बरं पडलाय तुझा?
अहो काय सांगू तुम्हाला, तुम्ही दिलेले दीड हजार रुपये आणि माझे स्वतःचे दोन हजार रुपये कुठं पडले काय माहिती.
हा असे कसे काय पडले
अहो शामभाऊजीच्या दुकानात गेले आणि उधारी द्यायला लागले तर पैसेच नाही माझ्याकडं. कसे पडले मला
बाई? अगं तू अशी काय वेंदळेपणा करती? चल लवकर बघायला कुठं पडले ते, चल.
आता कुठं सापडायचे?
कुठं सा अगं रस्त्याने बघ कुठं पडले ते, चल. तुला डोकं तरी आहे का? म्हटलं तू तरी त्यात थोडीशी हुशार असशील. इथं नाही बाई, कुठंच पडलेलं नाही, त्या जालू सारखीच आहे.
भया खुशाल पैसे हरवले, तेवढेच पैसे होते माझ्याकडं. घरात बसू दे ना म्हणजे, अगं माझे पैसे हरवले तू आणि वर तू म्हणते घरात बसू दे ना.
भेटेल ना काय ना, कुठ पळून चाललेत होय तुमचे पैसे. एवढी पण बाई किरकिरी असती बाई.
पळून चाललेत म्हणजे?
हा पण मी तुम्हाला म्हणलं होतं का की मला द्या पैसे म्हणून मी जाऊन देऊन येते, तुम्हीच दिले.
ए बाई, अगं पण माझे पैसे तुझ्याकडे आहे का नाही, मान्य करते का नाही? मी तुला दीड हजार रुपये दिले का नाही?
मग आता मी कुठून देऊ बरं नाही सापडल्यावर?
पण तू हरवले ना, पण माझे पैसे तुझ्याकडे आहे का नाही तेवढं सांग.
म्हणजे आम आम्हालाच मस्ती.
हे बघ मस्ती करते ते, मला मला बाकीचं काही माहित नाही. ते जालू भाऊजी तसेच आणि तू तशीच. माझे पैसे तुझ्याकडे आहे आणि तुला ते पैसे वापस आणून द्यावं लागेल, नाही तर उद्या शामरावला पैसे नेऊन दे. मी त्या शामरावला सांगा मी तिला पैसे दिले होते, माझ्याकडे काय आता पैसे नाही त्यांना द्यायला. मी चालले घरी, बघ ते पैशाचं काय करायचं, तू बघ काय करायचं.
अहो पण मी कुठनं देऊ? हाय का पिढा घरी बसला भांडण बोलावलं गत आहे ग हे बाईचं. पैसे कुठनं आणू मी? ह्यांना जर कळलं तर ह्यांनी मला लय हानत्यान.
कर बाई, ए कुठे चालली एवढ्या गांगशेत?
काय हा काय सांगू तुम्हाला आबा.
अरे काय झालं? अरे रडू नको रडू नको, काय झालं ते सांग ना ना बाई.
आबा माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झालाय हो.
हा अरे बापरे, कुठं?
घरी तिकडं आमच्या गावाला लय लागलंय हो त्याला.
बर बर, मग
आताच आईचा फोन आलता, आताच्या आता गाडी करून ये म्हणून.
मग ऍडमिट केलं ना त्याला?
केलंय ऍडमिट. मला बघायला जायचं, माझ्याकडे पैसे नाहीत.
पैसे नाही तुझ्याकडं? किती पैसे लागते तुला?
ते दीड हे दोन अडीच तीन तीन साडेतीन साडेतीन लागते मला हजार रुपये.
साडेतीन हजार?
हा गाडी करून जायचं आहे ना.
माझ्या आत्ता चालते बरं का, तेवढे बहुतेक तेवढेच आहे साडेतीन हजार.
लय उपकार होत्या ना आबा, तुम्ही पैसे दिले तर माझ्या भावाचा आशीर्वाद लागत तुम्हाला.
हे बघ, हे तेवढेच आहे साडेतीनच आहे, आत्ता चालते एकाचे. जा घेऊन, तुझं काम होईल.
लय उपकार होत्या आबा, लय लागले माझ्या भावाला.
अरे नाही नाही, जा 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 बाई, जा जा जा, भावाची काळजी घे, काही लागलं तर सांग बरं का अजून.
देव माणसासारखं दिलं.
हा जा जा बाई जा. काय देव बी बाबा.
काय बाई खोटं बोलून पैसे आणावे लागले ग बाई.
एवढे घाई घाई कुठे गेले ते लगेच?
काय नाही जरा काम होतं म्हणून गेले होते हो.
होय.
हम्म. हे घ्या तुमची उधारी. आधीच तर तुम्ही मला पैशाला नको नको करून सोडताय.
हो आता रुपवहिनी ते अडीच आलेत.
हा हे दीड हजार रुपये ते सुगंधताईचे.
बर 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 बर
हा आणि ते जमा करून घ्या आणि ते लिहून दाखवा मला.
बर म्हणजे तुमचे दोन हजार आणि सुगंधांचे दीड हजार दोन्ही जमा करून घ्यायचे का?
हा माझे दोन हजार. हा काय सुधरलं नाही सुद्धा ग बाई मला ह्या टेन्शन मुळे.
बर बर.
लिहून घ्या पटकन, नाही तर परत अजून डोक्याला ताप, परत माणसां.
अहो हे काय तुमच्या तुमच्या समोर जमा करतो.
एक तर तुम्हाला माणसं कळत नाही, काही कळत नाही, तुम्ही डायरेक्टच म्हणता की द्या पैसे द्या पैसे.
दोन हजार जालिंदर जमा.
हा हा सुगंधताईचे दीड हजार.
बर आणि कोणतं आपली सुगंधा वहिनीचे?
उग परत त्या अजून माझ्या नावाने बोंब टोकत्यान. हा आणि आता ऐका ना, आता तुमची उधारी तर केली मी फिक्स, आता मला सामान द्या मग जरा.
बरं हा हा बरं बरं सांगा ना काय काय देऊ.
दोन किलो साखर द्या.
एक मिनिट हा लिहून घेतो सगळं.
हा दोन किलो साखर द्या.
हां
एक तेलाच पाकिट द्या.
हां
हा एक खोबरेल तेलाचं बॉटल द्या.
हां
खोबरं द्या अर्धा किलो.
हम्म.
हा आणि अं, शेंगदाणे द्या एक किलो. अं, गुळ द्या. हा बरं, हा एक किलो का?
गुळ किती करू? एक किलो? बरं. मीठ वगैरे काही?
अं, नाही, हाय घरात वाटतं.
मीठ आहे का? बरं, जिरे, मोहरी, हळद?
हा हा जिरं मोहरी करा ना.
जिरे.
ए कुठं हिंडतो गावात?
काय नाही केलतोस दुकानात फुटाणे आणायला.
अरे कवर फुटाने खातो लहान पोरासारखे. तुझा मेवना ऍडमिट आहे, त्याचा ऍक्सिडेंट झालेलं आहे, ते दवाखान्यात ऍडमिट आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं म्हणजे?
हा
तुझी बायको आली ती माझ्याकडं. तुझी बायको आली, ती म्हणली ऍडमिट आहे म्हणेन, मला पैसे लागतात म्हणून साडेतीन हजार रुपये दिले मी आता.
व्हायला आबा मला जावं लागन राव. किती
मग जा जा जा, असं मोकार फिरवत नको जाऊ गावात.
कितीक लागले काय माहित भाऊ.
जा जा. अरे काय श्यामा, काय चाललं?
काय नाही आबा, काय म्हणता?
काय कळलं का तुला?
काय हो?
ते जाल्याच्या बायकोच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला ना, मेवण्याचा.
झाल्याच्या मेवण्याचा? नाही हो.
अरे काय नाही म्हणतो तुला, तुला कसं काय नाही माहिती?
नाही.
तू किराणावाला, तुला जास्त माहिती पाहिजे.
आपण
बरं जाऊ दे, मी सांगतो तुला. जाल्याची बायको आली ती माझ्याकडे आणि ती म्हणली की माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला आणि मला पैसे लागतील म्हणून.
हा
मी तिला साडेतीन हजार रुपये होते माझ्या खिशात, देऊन टाकले तिला मी.
होय.
हा.
अहो आबा, ती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी येऊन गेली माझ्याकडं, पण तिच्या चेहऱ्यावर तर काय माझं जाणवलं नाही, ती मला काही म्हणली बी नाही.
हा
उलट माझी उधारी होती दोन हजार तिची आणि तिने ती सुगंधाची बी दीड हजार, म्हणजे असे साडेतीन हजार रुपये मला दिले तिने.
काय म्हणतो? नक्की आत्ता चालती का ती?
अहो आत्ता येऊन गेली, मी काय खोटं बोलतो काय तुम्हाला? साडेतीन हजार रुपये दिले मला.
हा मग मग अरे काहीतरी गडबड दिसती बरं श्याम. चल बरं तिच्या घरी जाऊन येऊ आपण, बघू.
मी मी कशाला येऊ आबा?
का
मग आता दुकान बंद करून
बघून ते येऊ ना. खरं जर ऍक्सिडेंट झाला असेल तर मग ते तुला जे साडेतीन हजार रुपये दिले ना ते बी देऊन टाकू तिला. चल
बरं चाल चाल चालते, मी कोणाला तरी सांगतो थांबायला इथं तवर.
सांग. हा गरीब कोण असेल तर सांग.
हा हा.
अयो आबान शामभाऊ इकडे यायला लागल्यात म्हणल्यावर काहीतरी कुटाणा झाला. रु रुपये लप लप नाही तर हे काय खरं नाही तुझं.
लपू नका रुपावाहिनी, तुम्ही बाहेर या, पाहिलंय आम्ही.
हा लपू नका, ये ये बाहेर ये.
बाहेर या बाहेर.
काय झालं आबा?
काय आलं आबा?
मग
काय
झालंय तू तर चॅप्टरची चॅप्टर, तुझी बायको ही चॅप्टर निघाली.
तिने काय केलंय? मी चॅप्टर तर चॅप्टर, माय बायको चॅप्टर म्हणायला.
तिने काय केलं विचार तिला. तिने मला सांगितलं माझ्या भावाचं ऍक्सिडेंट झालाय आणि मला साडेतीन हजार रुपये लागत आहेत.
होय रे पारे, काय म्हणते ती?
अहो काय नाही, तुम्ही मला शामभाऊजीचे उधारी द्यायला पैसे दिले होते, ते घेऊन मी चालले होते. मग तेवढ्यात मला सुगंधताईंनी आवाज दिला की हे घे धर रुपा दीड हजार रुपये, माझी पण उधारी दे म्हणून. आणि मी जाताना माझ्याकडनं साडेतीन हजार रुपये कुठं हरवले माझे मलाच कळलं नाही. मग मी येताना आबांकडे गेले आणि आबांकडनं खोटं बोलून पैसे घेतले.
कारण की श्यामभाऊजीचे जर मी पैसे दिले नाही तर त्यांनी मला राशन दिलं नसतं आणि सुगंधाताई माझ्या नावाने खडीच फोडले असते. आणि ही जर खरं तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही तर मला शिव्यानं हानमारच केला असता. ह्या भीतीनं मी नाही सांगितले. आणि मी संध्याकाळी आबांचे पैसे देणारच होते, कारण की भावाला मी फोन केलता की थोड्या वेळानं साडेतीन हजार रुपये घेऊन ये, आणि ते येणारच होता. पण माझ्याकडनं चुकी झाली. आणि गावात दुसरं कोणाला मी पैसे मागणार? तुम्ही असे, तुम्हाला कोणी पैसे देत नाही, मी धडाची नाही, मला कोणी पैसे देणार नाही, म्हणून मी सगळं खोटं बोलले.
अरे असं खोटं बोलल्यावर तुम्हाला देईन का कोण गावातून पैसे?
हो आबा, लय नका बोलू. हे घ्या बरं तुमचे पैसे, साडेतीन हजार आहेत. आणि चल निघा. श्याम हिला असा सबकी तो निबार वर फाटी करू करू.
हे झाल्या, तिला नको मारू. तिचं काय चुकलं सांग बरं. आता रस्त्याने पडले पैसे आणि तिने द्यायसाठी आबाकून घेतले. आता खोटं बोलली ही चूक झाली, पण तिने माझे पैसे आणून दिले बरं. तिने काही मध्ये खर्चिले नाही आणि आबाचे पैसे दिले, तिने तिच्या भावाला फोन केलाय. जाऊ दे आता, झाली चूक, तिला मारू बिरू नको, समजून घे उलट. कळलं का तुला?
हा.
होत्यात चुका माणसाकून. हा, मारू नको रे.
हा. तुला काय गरज होती रे एवढी कुटाने करायची? हा, घरी आले असते काय लगेच हाणलं असतं काय? म्या होत असते माणसाकून चुकी. काय झालं मग चुकी झालं म्हणून?
मी ह्याच भीतीनं मी तुम्हाला काही सांगितलं नाही.
हा, याच भीतीने लगेच तुला फाशीवरच दिला असते म्या.
पण मला सांगा, हे साडेतीन हजार रुपये तुमच्याकडे कुठनं आले?
अरे मला सापडली होती येता येता तिकून. मी म्हणलो बरं झाले बाबा, आज मला लक्ष्मी सापडली, कुठून देव पावलाय. पण देवाचं घेतलं आणि देवालाच वाहिलं. चल जाऊ दे मर्दी, ठेव चहा.
हम्म, मी इथून पुढं नाही खोटं बोलणार.
हा.